राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या गणेशपेठच्या कार्यालयामध्ये आज नवनियुक्त पण सर्वांना आपापलंसं वाटणारं एक व्यक्तिमत्व आज माननीय प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब, आपले राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय प्रफुल्लजी पटेल साहेब आणि सर्वात प्रथम आणि सगळ्यात मोठं कुणाचं योगदान असेल तर आपल्या जिल्ह्यावर अतोनात प्रेम करणारे आपले निरीक्षक राजेंद्रजी जैन साहेब यांनी आज जो निर्णय घेतला, या नागपूर शहराला एक सुजाण अध्यक्षपद दिलं. तसेच प्रदेशवर आज 6 महिने 7 महिन्यापासून संयम बाळगून एकसूत्री एका पद्धतीने या राष्ट्रवादीची पताका फडकवणारे तानाजी वनवे साहेब, ज्यांनी प्रत्येकाला संयम शिकवलेला आहे, अशा व्यक्तीला आज प्रदेशवर कार्यकारिणीमध्ये महासचिव केलं. सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो. तसेच माननीय अजितदादा पवार साहेब यांनी 1.5 वर्षापूर्वी जी भूमिका घेतली आणि त्या भूमिकेनंतर ताबडतोब या नागपूर शहराची धुरा ज्यांनी चांगल्या पद्धतीने हाताळण्याचा पुरेजोर प्रयत्न केला, असे आपले माजी अध्यक्ष माननीय प्रशांतजी पवार यांचा देखील प्रदेश महासचिव आणि प्रवक्ता म्हणून राज्याचे अशी नियुक्ती झाली आहे. त्यांनाही मी या प्रसंगी अभिनंदन करतो. त्यांनाही इथे आमंत्रित करण्यात आलं होतं, पण काही कारणांमुळे ते येऊ शकले नाही. पण आपल्या सर्वांकडनं या सगळ्या लोकांच्या सदिच्छा मात्र सगळ्यांकडनं नक्की पोहोचणार आहे. या चांगल्या प्रसंगी, उत्तम प्रसंगी या मंचावर उपस्थित महिलांचे अध्यक्षा सुनीताताई एरणे, युवकांचे अध्यक्ष विशालजी खांडेकर, समीरजी रहाटे, मी सिक्वेन्सनीच घेतो जे लागलेले आहे, जानबाजी मस्के, बजरंगजी परिहार, लक्ष्मीताई, नूतनताई, आपले प्रदेशचे आनंद सिंगजी, सोहेलभाई पटेल, ज्यांचं कार्य या 1.5 वर्षामध्ये प्रत्येकाने पाहिलं आणि प्रदेशकडनंही त्यांना ॲप्रिसिएशन मिळालं, असं सोहेलभाई पटेल साहेब, दक्षिणचे विभागीय अध्यक्ष अरविंदजी भाजीपाले, बोरीकरजी, राजू मिश्राजी, ढोरेजी, फुलेजी, सगळे आणि सगळे मान्यवर आणि अनिल भाऊवर आणि पक्षावर प्रेम करणारा इथे प्रत्येक आलेला पदाधिकारी. मला इथे सांगावंसं वाटते की या 1.5 वर्षामध्ये आमच्यासोबत हाताला हात मिळवून प्रत्येक कार्यामध्ये सहभागी राहणारे आपण सगळे आहे. आपल्या माध्यमातून या 1.5 वर्षात आम्हाला ताकद मिळाली आणि कुठेतरी पक्ष या निर्णयापर्यंत पोहोचला की या नागपूर शहरामध्ये एक चांगलं कार्यालय आपल्या पक्षासाठी दिलं पाहिजे. ती भूमिका प्रफुल्लभाई पटेल साहेबांनी उचलून धरली. राजेंद्र जैन साहेबांनी आपल्याला सहकार्य केलं आणि एवढं भव्य दिव्य कुठल्याच पक्षाला नसलेलं आज जे कार्यालय असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला. मग जेव्हा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एवढं सुंदर सुजान कार्यालय मिळालं तर असे व्यक्तिमत्व देखील या कार्यालयात हवे होते की जे अनिल भाऊ सारख्या व्यक्तिमत्वाचे धनी आहे, ज्यांनी आपल्या कार्यकाळात जेव्हा ते अध्यक्ष होते प्रत्येकाला समान वागणूक दिली, सर्व धर्म समुदायाचा त्यांनी मान सन्मान राखला आणि प्रत्येकाला वाढण्याची मुभा दिली, संधी दिली. माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता या माध्यमातून आज इथे कार्याध्यक्ष म्हणून तयार झालेला आहे, हे फक्त अनिल भाऊ अहिरकरांमुळे आहे. प्रत्येक कार्यकर्ता पक्षामध्ये येतो तर काहीतरी मंशा, काहीतरी मानसिकता घेऊन येतो की या पक्षामध्ये काम करताना आपला उत्कर्ष व्हायला पाहिजे, आपल्याला काहीतरी मिळायला पाहिजे आणि ही जाणीव, ही भावना त्याची खरंच योग्य आहे. परंतु प्रत्येक कार्यकर्त्यांना देखील हा विचार करायला पाहिजे की पक्ष संघटना वाढवताना त्यांनी काय योगदान दिलेलं आहे. आज अनिल भाऊ अहिरकरांच्या माध्यमातून अध्यक्षपद आपल्याला मिळालेलं आहे, पण त्याची गरिमा राखण्याची भूमिका आणि जबाबदारी आपल्या सर्वांची आहे, ही आपण कुणी विसरू नये. तर मला हे नक्कीच माहीत आहे की या वर्षभरामध्ये या विदर्भामध्ये नागपूर शहराची राष्ट्रवादी एक वेगळ्या स्वरूपात, वेगळ्या रूपामध्ये आपल्याला बघायला मिळेल. प्रत्येक अध्यक्ष, प्रत्येक पदाधिकारी जो इथे बसलेला आहे, प्रत्येकाला वाटते की माझे इथे बसलेले, माझ्या एका आवाजामध्ये आलेले प्रत्येक पदाधिकाऱ्याला मान सन्मान मिळाला पाहिजे, याला शासकीय समित्या मिळाला पाहिजे. जे जे होऊ शकते हे माझ्या पदाधिकाऱ्यांसाठी, माझ्या कार्यकर्त्यांसाठी आपण करू शकलो पाहिजे. पण हे करून घेताना जेव्हा प्रदेशामध्ये आपण जातो, आपण आपल्या पक्षश्रेष्ठींना जेव्हा बोलतो, त्यावेळेस आपण पक्ष कार्यकर्त्यांना आपण किती जोर आणि किती चांगल्या रीतीची संघटना आपण बांधलेली आहे हे देखील उत्तरं या सगळ्या लोकांना द्यावी लागतात, ही आपण विसरता कामा नये. मला खूप आपल्याकडनं अपेक्षा आहे. आज प्रशांत भाऊ म्हणा, अनिल भाऊ म्हणा, तानाजी भाऊ म्हणा, आनंद सिंग म्हणा किंवा आपल्यामधला प्रत्येक कार्यकर्ता म्हणा, प्रत्येकामध्ये एक विशिष्ट गुण आहे. त्या गुणांचा वापर करून खऱ्या अर्थाने पक्ष आपला राष्ट्रवादी हा वाढवायचा आपण सगळ्यांनी ठरवलं तर मला अपेक्षाच नाही, मला खात्री आहे की आपण सगळ्यांच्या मदतीने एका परिवारासारखं राहून या पक्षाला एक उंच भरारी देऊ, एवढंच बोलतो. माननीय.
सर, आज अहिरकर साहब और तानाजी बर्वे साहब को पद ग्रहण मिला हुआ है, कौन से कौन से पद मिले हैं, क्या बताएंगे?
आज मैं तो पहले अपना इंट्रोडक्शन देता हूँ। मैं हाजी सोहेल पटेल अशरफी, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी, अरबी दादा ग्रुप, महाराष्ट्र प्रदेश संगठन सेक्रेटरी। आज जो बड़ी खुशी की लहर है, आज नागपुर शहर में, और बहुत मैं गर्व से कह रहा हूँ कि जो हमारी मेहनत जो थी पहले से अब रंग लाने पे आ गई है। जो हमारे साथ में जितने लोग खड़े हैं, जैसे जावेद भाई, डॉक्टर रमज़ान, ज़फ़र, शामी, इमरान, अल्ताफ़ भाई, मुमताज़ बाजी, फरीन, शबीना, शाहजहाँ बाजी और भी काफ़ी अल्पसंख्यक समाज के लोग जो है जिसमें वो काफ़ी तादाद में यहाँ पर आए हैं। खुशी की लहर यह है कि अनिल अहिरकर साहब एक डैशिंग आदमी है और इनके साथ निसार भी हमारे साथ में। इसके पहले मैंने उनके टर्म्स में मैंने काफ़ी अच्छा काम किया और विशेष कार्यकारी अधिकारी उन्होंने काफ़ी सराहा था, बहुत लोगों को दिया था। और जो अभी जो अजीत दादा पवार ने आने वाले जो कारपोरेशन का इलेक्शन है उसको देखते हुए, उसके मद्देनज़र रखते हुए आज जो इन्होंने जो डिसीज़न दिए हैं, मैं तो बहुत तहे दिल से अजीत दादा पवार साहब का, प्रफुल्ल पटेल का, तटकरे साहब का, राजू जैन साहब का शुक्रिया अदा करूंगा कि उन्होंने एक अच्छे डैशिंग बाज और पिछले साल एक्सपीरियंस होल्डर जो है, मगर पोस्ट तो कम हो गई है। मैं ये नहीं कह रहा हूँ कि पहले उपाध्यक्ष थे वो, अब नागपुर शहर का उनको अध्यक्ष बनाया गया है। ये उम्मीद से बनाया गया है कि अपने महापौर बैठेंगे नागपुर में, राष्ट्रवादी का महायुति, इसीलिए उन्होंने। और जो तानाजी बलवे पिछले 5 टर्म से वो कॉरपोरेशन में रहे, काम करे हुए हैं, उनको काफ़ी एक्सपीरियंस है, उनको भी महासचिव का पद दिया गया। और प्रशांत पवार साहब को भी प्रवक्ता भी दिया और सेक्रेटरी का उनको दिए हैं, जॉइंट सेक्रेटरी का दिए। ये तो खैर तो पार्टी, मगर शहर अध्यक्ष जो है, आज उन्होंने कितनी प्यारी बात कही, मुझे बहुत पसंद आया कि आप अपने लेवल पे 6 विभागीय अध्यक्ष के साथ में आप लोग कोई भी समस्या सुलझा सकते हो। अध्यक्ष को में आदेश देने का, बोलने का कोई अधिकार नहीं, बस जनता का काम सुलझाओ और राष्ट्रवादी अजीत दादा को मजबूत करो। ये अच्छी बात उन्होंने कही, हम सबको अच्छी लगी है। और आपके चैनल के माध्यम से ये कहूँगा मैं कि राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी नागपुर शहर में अगर कुछ दिनों के बाद जो महानगर पालिका इलेक्शन है, महापौर अपना बैठेगा, ये 100% ये आपको आज के दिन, क्योंकि आज गणपति बप्पा का आज बैठक का भी दिन है और हमारे अनिल अहिरकर साहब ने बहुत बड़ी जिम्मेदारी नागपुर शहर में अजीत दादा पवार, राजू जैन साहब, प्रफुल्ल पटेल साहब ने दिए हैं। उम्मीद है कि वो हर किसी को मजबूती से ठान के काम करेंगे और हमसे करवाएंगे और हम उनको हर बात को लेके चलेंगे, ऐसी हम उम्मीद करते हैं। और आगे जो भी रहेगा, वो जो भी रूपरेखा रहेगी आगे की, जो भी काम बताएंगे, आदेश वो देंगे, हम काम करेंगे। और उम्मीद है कि जो माइनॉरिटी नागपुर शहर में महिला अध्यक्ष भी जो बनाई अभी इदरीस नाइकवाड़ साहब ने अभी ये महिला अध्यक्ष तो बनाए हैं पहली बार, उनको भी मैं उनको गुजारिश करता हूँ कि वो अपनी बॉडी जल्द से जल्द बनाए। अगर नहीं बनती है तो खुला हमको बता दे नहीं बन रही है। और माइनॉरिटी शहर अध्यक्ष जो मुनाफ बंदूकिया आज नहीं आ पाए, पता नहीं क्यों नहीं आया, अल्लाह जाने उनका वो, तो हम उनको भी कह रहे हैं कि बदनामी हमसे मुस्लिम समाज से होती है, इसीलिए उनको भी आपके चैनल के माध्यम से कहूँगा कि 4 दिन में वो बॉडी बनाए और पार्टी को मजबूत करें। और वसीम साहब भी जो पूर्व अध्यक्ष वो भी आ चुके हैं, वो भी, और ऐसी काफ़ी बहुत बड़ी टीम हमारी 6 विभागीय अध्यक्ष में। तो आपके चैनल से मैं एक ही चीज़ कहूँगा बार बार कि आप इसको आगे तक के पहुँचाइए और पार्टी को मजबूत करिए और अपने महापौर बिठाने के लिए हम पूरी तरीके से तैयार हैं। मैं तो अनिल अहिरकर साहब और प्लस तानाजी वनवे को दिल की गहराइयों से पुराने हमारे जो अल्पसंख्यक, एक पार्टी ने अल्पसंख्यक की जो बात कही है, हम उनकी जानिब से, तमाम लोग की जानिब से उनको तहे दिल से मुबारकबाद देंगे कि उन्होंने बहुत बड़ा अच्छा काम, उनको जिम्मेदारी दी गई है और हमें उम्मीद है कि वो अच्छे से काम करेंगे, हम सबको लेके चलेंगे। हम उनका तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं क्योंकि उन ऐसे लोगों को उन्होंने पद दिया है, अजित दादा पवार, राजीव जैन, प्रफुल्ल पटेल, राजीव जैन साहब ने, कि वो सबको लेके चलेंगे, सर्वधर्म सम्मेलन लेके चलेंगे। इसीलिए हमने उनको एक संविधान का बाबा अम्बेडकर साहब का हमको उनको उनको मूर्ति दिए हैं कि संविधान के तहत सबको लेके चलने के लिए, ऐसी उम्मीद है और उनको तहे दिल से मुबारकबाद देंगे।
महापालिकेच्या निवडणूक आहे, ऐन वेळेसवर तुम्हाला NCP तर्फे मोठी जिम्मेदारी शहर अध्यक्षाची दिलेली आहे. कसे बघता येणार?
येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाची ज्यांच्याशी युती झालेली आहे ते सर्वांना सोबत घेऊन आमचं काम करण्याचा मानस आहे. पण प्रत्येकाला आपला पक्ष मोठा करण्याचा अधिकार आहे. जर तिथे काही आम्हाला जमलं नाही तर आम्ही प्रयत्न करू, पूर्ण प्रयत्न करू त्यांच्यासोबत राहून काम करण्याचा. नाही तर मग आम्हाला आमचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, आम्ही आपल्या पद्धतीने निवडणुकीत पुढे जाऊ.
का बरं अशी ऐन वेळेसवर अध्यक्ष चेंज करून तुम्हाला अध्यक्ष बनवलं असं तुम्हाला वाटतंय?
नाही नाही, असं काही नाही. त्यांना प्रमोशन दिलेलं आहे, त्यांना महाराष्ट्राच्या महासचिव पदावर नेलेलं आहे व माझ्यावर हे निवडणुकीमध्ये त्यांनी जबाबदारी काय पाहून दिली हे नेत्यांनाच माहिती. पण मी प्रयत्न करणार आहे की नागपूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा ग्रुपचे जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून येतील याकरता आम्ही आजपासूनच कामाला लागलेलो आहोत.
पदग्रहण सोहळ्यामध्ये आता काही कार्यकर्त्यांनी मागचे अध्यक्षावर खंत काही व्यक्त केली की नेमकं त्यांच्यासोबत बरोबर वागणूक नाही होत. तुम्हाला काय वाटते नेमकं?
नाही नाही, मी कोणाही बाबत मी आधीच सांगितलेलं आहे, अनेकांमध्ये अनेक चांगले गुण असतात, वाईट असतात, पण त्याच्या चांगल्या गुणाचीच तारीफ केली पाहिजे. तो जो एखादा कमी असा गुण असेल तर माझ्याहीमध्ये आहे, तर त्याची वाच्यता आपण करू नये असं माझं स्पष्ट मत आहे.
कसे जाणार महापालिका निवडणुकीला समोर NCPला घेऊन?
आमच्या पक्षामध्ये जेवढे प्रभाग आहे, 151 नगरसेवक राहणार आहे, 38 प्रभाग आहे, त्यामध्ये आम्ही नियोजन करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे व ज्या ठिकाणी खरंच आम्ही ताकद लावू शकतो त्या ठिकाणी आम्ही लिमिटेड जागावरच ताकद लावणार आहे. असं म्हणणार नाही मी का सर्वच जागावर आम्ही निवडणुका लढू. पहिले प्रयत्न करू आमच्या सपोर्टिंग पार्ट्यांसोबत का आम्हाला काय ते मदत करतात, पण त्यांनी जर आम्हाला टाळलं किंवा आमच्याकडे दखल घेतली नाही तर आम्ही निवडणुकाला, माझ्याकडे एक सक्षम नेतृत्व आहे जे 5 टाइम्स नगरसेवक राहिलेले आहे, यांच्या मिसेस नगरसेवक राहिलेले, नगरसेविका राहिलेले आहे व त्यांना 5 वर्ष 5 टर्म्स हे विरोधी पक्षनेता राहिलेले आहे. तानाजी वनवे साहेब, त्यांनासुद्धा एक मोठी जबाबदारी दिलेली आहे. महानगरपालिकेच्या निमित्ताने ते प्रदेशवर महासचिव म्हणून गेलेले आहे व मी सुद्धा प्रॅक्टिकल व्यक्ती हे आहे, मी सुद्धा यांना सोबत घेऊन यांच्या निर्देशानुसारच या शहरामध्ये महानगरपालिका निवडणूक लढवणार आहे.
किती सीटा आपण लढवणार आहात?
आम्ही प्रयत्न 151 लढवण्याचा करू. मग त्यामध्ये असं वाटलं आम्हाला एखाद्या ठिकाणी कमी जास्त आहे तर आम्ही तो आजच आकडा आम्ही कसं सांगणार?
म्हणजे एकटे जाणार आहे का?
कोणी आम्हाला म्हटलं का तुम्ही एकटे जा तर आम्हाला काय पर्याय, आम्हाला पर्याय काय, आम्हाला तुम्ही सांगा.
तयारी आहे.
आम्हाला ना कोणी आम्ही सोबत जायला तयार आहोत, पण आम्हाला जर बाजूला केलं तर आम्हाला तर लढवावं लागेल ना, आणि आम्ही लढवू आमच्या ताकदीनुसार.
वनवे साहेब, खंत दूर झाली का की एवढ्या दिवसापासून तुम्ही राष्ट्रवादीत प्रवेश केला होता, आता तुम्हाला एक पद देण्यात आलेलं आहे, मोठं पद मिळालेलं आहे, खंत दूर झाली का?
नाही, त्याच्यामध्ये असं आहे, आपण संघटनेमध्ये काम करणारं आहे. मी अनेक वर्षापासून संघटनेमध्ये काम करतो आणि प्रफुल्लभाईंच्या नेतृत्वामध्ये, जैन साहेबांच्या नेतृत्वामध्ये, तटकरे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वामध्ये काम करण्याची पक्षाने जी संधी दिली त्यांचा मी आभारी आहे. निश्चित रूपाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घरघरात पोहोचवण्यासाठी आणि आपले कार्यकर्ते तयार करून महानगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त लोकांना कसं निवडून आणता येईल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत.
कसे सपोर्ट करणार अनिल भाऊला?
अनिल भाऊंच्या नेतृत्वामध्ये आम्ही, त्यांचा नेतृत्वाचा आम्हाला चांगला अनुभव आहे. ते मनमिळाऊ स्वभावाचे आहेत, सगळ्यांना घेऊन चालणारे व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्या नेतृत्वावर आमचा विश्वास आहे. निश्चित रूपाने ते जेही आदेश देतील ते काम आम्ही नागपूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करण्यासाठी करू.